Audio Jungle.
Prajaseva News Channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या सोलापूर महानगरपालिका रणधुमाळी दोन हजार सव्वीस सुरू आहे आणि या सोलापूर महानगरपालिकेकडे, या निवडणुकीच्या रणशिंगाकडे जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलेलं असताना आपण सध्या प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी पोचलेलो आहोत. या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, आजवर नगरसेवकांनी कोणती आश्वासनं दिली, किती कामं झाली किंवा किती कामं आजपर्यंत शिल्लक राहिलेली आहेत, नुसते आश्वासनं देऊन किंवा नागरिकांना दिशाभूल करून आजपर्यंत या भागाचा विकास का खोळंबला किंवा का थंडावला, हे आता आपण या प्रभागातील आपल्या जवळ असंख्य नागरिक उपस्थित आहेत, बहुसंख्य या नागरिकांकडूनच आपण या प्रभागातील समस्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी नागनाथ मंदिराचे पुजारी
देवेंद्र गिरमठ.
देवेंद्र होळी हे या समस्येबाबत प्रथम वाचा फोडत आहेत. पाहूया तुम्हाला या प्रभागामध्ये आजपर्यंत कोणत्या समस्या आहेत.
काही काही झालंच नाही, काही झालं नाही.
बर,
कोण बी नगरसेवक आश्वासन देतात, हा उद्या येतो जातो तुम्हाला करतो म्हणतात, त्या भागाचं करतो त्या भागाचं, या इथं मतदानच नाही म्हणून असं सांगतात लोकाला.
हां, बर, या प्रभागात प्रामुख्यानं कोणत्या समस्या आहे?
आता रोड, पाईपलाईन हे सर्व काही ड्रेनेज ड्रेनेज झालेलं आहे, पाईपलाईन रोड सर्व काही केलं नाही.
हां, ड्रेनेज, हां,
कोणाला बी नगरसेवक गेलं तर काही नाही, तुमचं नगरसेवक कोण आहे असं म्हणण्यासारखं होऊ लागलं.
बर.
लक्ष देईना कोणी बी.
मग आता तुमचं या निवडणुकीकडे आपण कसं बघताय?
काय बघायचं नाही आम्ही, काय बघायचं, कोणाला बघायचं, आम्हाला कोण बघतच नाही म्हणून आम्ही कोणाला बघणारच नाही असं मी एक ठाम निर्णय घेतलेला आहे.
तुमचा निर्णय जरी ती योग्य असला परिस्थितीला धरून, तरी लोकशाहीमध्ये मतदान हा पवित्र अधिकार आहे आपल्याला आणि तो मतदानाचा पवित्र हक्क आपल्याला बजावावा लागणार आहे.
ते मतदान बजवतो, आमच्या मनानं आम्ही बजवतो, आम्ही कोणाला काय असं देतो म्हणून आश्वासन देणार नाही.
हां, नाही नाही, ते बरोबर आहे, आश्वासन देऊ नका, पण मतदान हे करणं आपलं गरज आहे, कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे येत्या पंधरा तारखेला.
करतो मतदान करतो आम्ही, पाळणार पंधरा तारखेला पार पाडणार आहे, पण कोणी बी आम्हाला समरावी कोणी बी बघायला तयार नाही म्हणून आम्ही ठाम आमचं आम्ही निवांत बसलो गपचूप.
हम्म. बर, या पलीकडे जाऊन या प्रभागातील जी समस्या तुम्ही सांगितल्या, परंतु या भागातल्या समस्या आजपर्यंत का होऊ शकल्या नाहीत? नगरसेवकापर्यंत आपण आवाज उठवला नाही का?
त्यांनी काय म्हणतात, मतदानाचं नाही असं म्हणून त्यांनी हे सांगतात.
मग मतदान नाही तर ते आजपर्यंत निवडून कसं आले?
तेच आम्हाला तेच आहे प्रश्न पडला ना, तेच प्रश्न पडला.
बर बर बर.
आम्ही एवढं क सहकार्य करून सुद्धा बा आम्हाला बघत नाही.
म्हणजेच या ठिकाणी ह्या पुजारी असं सांगतायत की मतदान नाही म्हणजे हद्दवाढ भाग, हद्दवाढ भागाकडे आजपर्यंत वीस वर्षापासून पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. महापालिकेला पंचवीस वर्ष महापालिकेत कुठल्याही पक्षी सत्ता आली आणि हजारो कोटी रुपयाचा निधी महापालिकेकडे शिल्लक असताना येत असताना हद्दवाढ भाग मात्र दुर्लक्षित राहिला असं या पुजारींनी आपल्याला सांगितलंय. यानंतर दुसरं प्रतिक्रिया कोण देणार आहे? या प्रभागातील काही महिला सुद्धा जाग्या झाल्या आहेत. या जाग्या झाल्या आहेत म्हणण्यापेक्षा आपल्या प्रभागातील समस्या थांबल्या पाहिजेत, आपल्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाची इच्छा का असते, रस्ते, पाणी, लाईट, वीज या पलीकडे त्यांची मागणी नसते. परंतु या महिला काय बोलतायत, या महिलांच्या काय अडचणी आहेत हे प्रत्यक्ष आपण त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया. बोला आता,
ನೋಡಿರಿ, ಸಡಕು ಮಾಡಲ್ಲಾಗ್ಯಾರ, ಬಾರ ವರ್ಷ ಆಯಿತು.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
ಹ್ಞೂ ಸಡಕ್ ಮಾಡಲ್ಲಾಗ್ಯಾರ, ಬಾರ ವರ್ಷ ಆಯಿತು. ಹೇಳೋದು ಬೀಳೋದು ನಡ್ದದ್ರಿ, ಕೈ ಮುರ್ದಾವ ಆಯಿತು, ರೊಕ್ಕ ಇರಲ್ಲ, ಏನಿರಲ್ಲ, ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದು ಎಲ್ಲ ಅಡ್ಚಣೆ ಅಡ್ಚಣೆ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮನೆಯವ್ರು ಭೀ ಬಿದ್ದಾರ್ರಿ ಕಾಲು ಜಾರ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಆಕಿಶಿಂದ ತಾರ ಮಳ್ಯಾಗ ಕೂತದ ನೋಡಿರಿ. ಎಲ್ಲ ಸಡ್ಕಿನ ಕಾಲಾಗ ರೀ ಸಡ್ಕಿಟ್ಟು ಸುದ್ರ ಸುದ್ರ ಅಂದ್ರೆ ಏನು ಅನ್ಸೋದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಂದು ಹೇಳೋದು ರೀ.
नळ पाईप घालणार पाहिजे ना, नळ पाईप घालायला पाहिजे.
ಪೈಪ್ ಹಾಕ್ಯಾರ ರೀ, ಅದು ಏನೂ ತೊಳೋದಿಲ್ಲ. ಅದ್ಕಂದು ಕಿಶಿಂದ ರೀ.
या आजींचं एक मत आहे, रस्ते, पाईपलाईन, पाणी ही समस्या मिटली पाहिजेत अशी रास्त भूमिका त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केली आहे.
आम्हाला
सामल आपली प्रतिक्रिया देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. तर या प्रभागात कोणकोणत्या समस्या दिसून आल्या किंवा आपल्याला काय त्रास आहे?
या निव आता निवडणूक चालली आहे, पण आमच्या या गल्लीत ना एकही आता मेंबर म्हणजे नगरसेवक कोणी पण इथं आलं नाही आतापर्यंत. आता आता राहिले किती, एक चार पाच दिवस राहिले निवडणूक.
चार पाच दिवस राहिले.
मग इथं कोणी पण आलं नाही आतापर्यंत. मग इथं रस्ते झाले नाही आहे आणि पाईपलाईन अर्धवट अर्धवट पडलं, अर्धवट नाही पडलं, असं एका गल्लीत झालं, एका गल्लीत नाही झालं, असं व्हायला लागलं आहे. पण कोणी लक्ष देईना. हां, असं माझं म्हणणं म्हणजे कसं, थोडं लक्ष लक्ष द्यायचं आणि काय तर करायचं, असं माझं म्हणणं मत, बाकी काय नाही आहे.
बरोबर आहे. मतदार राजाला अधिकार आहे मताचा आणि मत दिलं म्हणजे एक लोकशाहीचा अधिकार आणि विकास झाला पाहिजे ही मतदारांची अपेक्षा असणं गैर काहीच नाही. Prajaseva News, Dadasaheb Nil, Solapur.